नॉर्मली बघतो की गणपती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बसतात, तर आत्ता का बसतोय त्यामागचं जे कारण आहे ते आपण जाणून घेऊया.
तर बोललो चला आपल्या मित्राला म्हणजे Nashik Cha Porya या चॅनलला पवार ब्लॉग्सकडनं थोडासा एक सपोर्ट होऊन जाईल.
सपोर्ट
I don't understand why you're taking off. You had me at low. I don't understand why you're taking off. You had me at low. I don't understand why you're.
तर hey everybody, welcome back to the channel. This is Minishi Khairnar. आणि आजचा ब्लॉग पण असा अनप्लॅन ब्लॉग आहे. आशुतोष मला बोलला की ठाण्याचा अधिपती, ठाण्यामध्ये जाऊन त्या ठाण्याचा अधिपती या गणपतीचं आगमन आहे आणि ते आगमन शूट करायला आपल्याला जायचं आहे. तर मी ब्लॉग करणार नव्हतो, पण मी ब्लॉग केला आणि ठाण्यात आला नाही, आपल्या मित्राला नाही भेटलं म्हणजे असं होणारच नाही. तर आपले मित्र संदीप भाऊ पवार आज आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा आलेले. तर संदीप पवार आपले मित्र, आता लास्ट टाइम पण तुम्ही जवळपास आपल्या दोन ब्लॉगमध्ये त्यांना बघितलं असेल, एक ड्रिंगलवाडीच्या आणि दुसरा म्हणजे कशाचा होता तो आपला पुण्याचा
पुण्याचा तो पर्वती पर्वती
पार्वती हिलच्या ब्लॉगमध्ये, पर्वती हिलच्या ब्लॉगमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आपण ठाण्यात आलो, त्यांना भेटणार नाही असं होणारच नाही. तर तुम्ही बघू शकता आपण आलोय ठाण्यामध्ये आणि एक सेकंड ऑटो फोकस, हां. आणि संदीप भाऊ
बघा आता निशिकांत भाऊ यांची ओळख माझी झाली महाराजांच्या किल्ल्यावरती आणि त्याच्यानंतर जी आमची मैत्री झाली ती म्हणजे महाराजांमुळे आमची मैत्री झाली आणि तेव्हापासून आम्ही सलग कॉन्टॅक्टमध्ये आहोत. पुण्याला एकदा आलो होतो तर पर्वती हिलचा आम्ही एक कोलॅबरेशन केला होता आणि निशी भाऊंनी फोन केला मला ॲक्च्युली की संदीप भाऊ मी तुमच्या एरियातच आहे आणि अवघ्या दहा मिनिटाच्या डिस्टन्सवर मी राहतो. तर बोललो चला आपल्या मित्राला म्हणजे Nashik Cha Porya या चॅनलला पवार ब्लॉग्सकडनं थोडासा एक सपोर्ट होऊन जाईल आणि पवार ब्लॉग्सचे जे पण तुम्ही सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स असाल तर या भाऊंच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सपोर्ट होऊन जाईल. आपल्या पण चॅनलवर ना त्यांच्या चॅनलवर नक्की जा, त्यांचे कंटेंट खूप छान असतात. तुम्ही त्यांच्या ब्लॉगिंग चॅनलवर जाऊ शकता, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे,
हां, आताच आपला एक म्हणजे आनंदाची बातमी, आता गणपती बाप्पा येतात तर तुम्हाला सांगतो मी आजच माझा एक ब्लॉग आलेला आहे वाराणसी सिरीजचा भाग एक आणि वाराणसीची सिरीज खूप छान चालू आहे, एडिट खूप टॉपचा झालेला आहे आणि बघण्यासारखी सिरीज आहे. तर तुम्ही ती सिरीज नक्की बघा. आणि आता जे आम्ही शूट करणार आहोत किंवा भाऊ शूट करणार आहे त्याची आपण मजा घेऊया.
ते पण नक्की बघा.
आणि अनफिल्टर्ड थोडेसे ब्लॉग्स असतात भाऊंचे तर ते बघायला अजून मजा येते मला.
तर हां तर ठीक आहे, आता ब्लॉग मी बनवून राहा. तर आपण इथं पोहोचलेलो, जसं तुम्हाला सांगितलं. आता आपण जे अध्यक्ष वगैरे आहेत आपण त्यांची बाईट घेऊ की ठाण्याचा अधिपती या गणपतीची स्थापना कधीपासून झाली किंवा कधीपासून तो गणपती बसवला जातोय. आणि आपण नॉर्मली बघतो की गणपती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बसतात, तर आत्ता का बसतोय त्यामागचं जे कारण आहे ते आपण जाणून घेऊया. तसंच जी काही हिस्ट्री असेल जी काही हिस्ट्री असेल मी तुम्ही तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या साह्याने दाखवणारच आहे.
माझं नाव आकाश रमेश खेमनर आहे. मी ठाण्याच्या अधिपती मंडळाचा अध्यक्ष आहे. तर यावर्षी आपलं या मंडळाचं तिसरं वर्ष आहे. आपण गेल्या दोन वर्षापासून एकदम उत्तमरित्या गणपती साजरा करत आलो आहे. यावर्षी आपण शिवपार्वतीचे छोटं बाळ म्हणून अ, बालरूपी गणेश मूर्ती आणली आहे. तसं सर्वांना आवडले, आता बघा तुम्ही पण. अ, गणेश जयंती म्हटलं की आता सर्वप्रथम ठाण्याच्या अधिपतीचं देखणं रूप डोळ्यासमोर येतं. तसंच अ, देखणे रूप पाहून लोकांना खूप आनंद आणि स्मित हास्य बाहेर येतं. तर अ, गणपतीसमोर को- काही लोकांनी मागणी केली तेही देखील इथं पूर्ण झाले.
आम्हाला जवळजवळ तीन वर्ष झाले. हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि आमचं बघून लोकांनीही कॉपी केलं आहे. आणि आमचा अधिपती आणि श्रीपती हे सगळं आमचं लेवल आहे, पण आमचा अधिपती जो आहे तो एकदम स्ट्रॉंग आहे आणि आमचा एकच राहणार अधिपती आणि तो आधी.
नमस्कार, माझं नाव मितेश संजय पेवेकर. मी ठाण्याचा अधिपतीचा मूर्तिकार. मी गेल्या चार वर्षापासून मूर्ती घडवतोय आणि मंडळाचं आपल्याकडे तिसरं वर्ष आहे. आणि तुम्ही बघू शकता की कशी मूर्ती आहे. ही मूर्ती घडवायला आपल्याला तीन महिने लागले. तीन महिन्यापासून या मूर्तीचं काम चालू होतं आणि ते काम आज तुमच्या सगळ्यांसमोर दाखवतो आपण.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत.
खूप जणांना वाटतं गणपती म्हणजे भाद्रपदातलाच उत्सव, पण खरं सांगायला झालं तर माघी गणपतीला धार्मिकदृष्ट्या खूप मोठे महत्त्व आहे. शास्त्रानुसार भगवान गणेशांचा जन्म माघ महिन्यात झाला असं मानलं जातं. म्हणूनच माघ शुद्ध चतुर्दशीला माघी गणपती उत्सव साजरा केला जातो. माघी गणपतीचा उत्सव थोडा वेगळा असतो. इथे डीजे नाही, मोठा गोंधळ नाही, पण असते ती शांतता, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा. काही घरात गणपती एका दिवसासाठी बसवतात, काही ठिकाणी पाच दिवस, तर काही भक्त पूर्ण माघ महिना बाप्पाची सेवा करतात. दुर्वा, मोदक, अभिषेक आणि साधी पण मनापासूनची पूजा हेच माघी गणपतीचं खरं सौंदर्य आहे.
फायनली आगमन सोहळ्याला सुरुवात झालेलं आहे. हा घेऊन आला मला हा. प्रत्येक वेळेस न सांगता डायरेक्ट भाऊ चाल, भाऊ चाल,
याला मोटिवेशन म्हणतात. कळालं का तुम्हाला की भाऊ आळसटेलपणे ब्लॉग बनवत नाही, मा आम्हाला फोर्स करावा लागतो की ब्लॉग बनव.
ब्लॉग बनव, ब्लॉग बनव. ठीक आहे, आता तिकडचा पथक वगैरे शूट झालेला आहे. आता मेन ज्या पथकाच्या शूटसाठी आशुतोष आलेला आहे त्या पथकाचं रेडी होणं चालू आहे. आता ते कंप्लीट झालं, ते शूट करू आणि निघूया. आपल्याला सायंकाळी वाशीला पण जायचं आहे, तिथला ब्लॉग पण खूप स्पेशल असणार आहे, तो नक्की बघा याच्यानंतरचा ब्लॉग. एक एक फ्रेम करत बेकार जवळजवळ तुम्ही या ब्लॉगसाठी. आता हा हा टाकल, त्याच्यानंतर उद्याचा. तर फायनली पूर्ण शूट झालेला आहे आणि आता आपण निघतोय. ते का लवकर निघतोय त्याच्या मागचं कारण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर नक्की जोडून राहा. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.
जय.